नमस्कार, मी राहुल. आज आपण आलो आहोत धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील श्री क्षेत्र विखरण येथे. या गावात आहे एक सुंदर आणि श्रद्धास्थान असलेलं मंदिर, द्वारकाधीश महाराजांचं मंदिर. सुमारे एकशे पन्नास वर्षापूर्वी उभारलेलं हे मंदिर जुन्या दगडी शिल्पशैलीत बांधलेलं असून आजही तेवढंच भव्य आणि देखणं दिसतं. मंदिराच्या प्रत्येक दगडात श्रद्धा आणि भक्ती जाणवते. असं सांगितलं जातं की इथे एकदा जमिनीचं खोदकाम सुरू असताना ही द्वारकाधीश महाराजांची स्वयंभू मूर्ती सापडली. ही मूर्ती कोणाच्याही हाताने घडवलेली नाही, ती स्वतः प्रकट झालेली मानली जाते. कर्नाटकातील विठ्ठल स्वामी महाराज यांनी मूर्तीचे पावित्र्य टिकून राहावे तसेच भक्ती मार्गाचा आणि वारकरी संप्रदायाचा प्रचार व्हावा यासाठी मंदिराची स्थापना केली. त्यामुळे या ठिकाणाला आजही एक वेगळंच पवित्र स्थान मानलं जातं. या स्वयंभू मूर्तीचे दर्शन घेताच मनाला शांती, समाधान आणि भक्तीची अनुभूती मिळते. दूरदूरून भक्त येथे येऊन आपल्या मनोकामना व्यक्त करतात. येथे आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन्ही दिवशी यात्रा भरतात. त्या दिवशी गावभर भक्तिमय वातावरण असतं. भजन, कीर्तन आणि दर्शनासाठी भक्तांची गर्दी जमते. यात्रेच्या काळात गावात आनंदाचं वातावरण पसरलेलं असतं. लहान मुलं पाळण्यात झुलताना, धावताना, खेळताना दिसतात. तरुण मंडळी मित्रांसोबत यात्रेची मजा घेताना दिसतात. कुणी प्रसाद घेतं, कुणी फोटोंसाठी थांबतं. सगळीकडे उत्साहच उत्साह असतो. येथे आलेले व्यापारीही दरवर्षी या यात्रेचा भाग होतात. भक्तांना प्रसाद, फुलं आणि छोट्या वस्तूंची सोय ते मनापासून करतात. काही व्यापारी तर वर्षानुवर्षे इथे येतात. त्यांचं म्हणणं असतं, महाराजांची कृपा असल्यामुळेच आमचा व्यवसाय चालतो. यात्रेच्या धामधुमीतही भक्तीची भावना कायम दिसते. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच द्वारकाधीशाच्या नामस्मरणात रमलेले दिसतात. खेळ, हशा आणि श्रद्धा सगळं एकत्र येतं या विखरणच्या यात्रेत. जर तुम्ही देखील शिंदखेडा परिसरात आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या परिसरात असे स्थळ असतील तर कमेंट करा, आपण नक्कीच भेट देऊ. जय द्वारकाधीश, जय हरी.